नवचेतना आणि प्रेरणा मिळत असते. यानंतर असं म्हणतात की इथे जमली मांदियाळी सारी, विद्वत्ता आहे त्यांच्या दभारी, सत्कार करून देऊ त्यांच्या कार्यास उभारी. आजच्या कार्यक्रम प्रसंगी प्रथम वर्ष स्वागत समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून जे आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी लाभलेले आहेत कवठेकर प्रशाला पंढरपूर माजी मुख्याध्यापक माननीय श्री कुलकर्णी शांताराम सर यांचा सत्कार आपल्या संस्थेचे विश्वस्त प्राचार्य डॉक्टर मिलिंद परिचारक सर यांना विनंती करते की आपण सरांचा सन्मान करावा. आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असणारे कवठेकर प्रशालेचे माजी मुख्याध्यापक आदरणीय कुलकर्णी शांताराम सर यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो. धन्यवाद सर. असं म्हणतात की हृदयातल्या आदराचे प्रतीक म्हणजे सत्कार, काळजातल्या मायेचं संचित म्हणजे सत्कार, आणि असंच आपल्या काळजातले भाव आपण सत्कारातून या प्रसंगी देत आहोत. आजच्या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असणारे प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले आपल्या संस्थेचे विश्वस्त मा-, माजी प्राचार्य डॉक्टर मिलिंद परिचारक सर यांचा सन्मान आमचे I Q S C coordinator Bandgar sir यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. आपल्या महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य बागवान सर यांच्या हस्ते सरांचा पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. यानंतर व्यासपीठावर उपस्थित असणारे उमा शिक्षण संकुलाचे प्रशासनाधिकारी श्री पारखे सूर्यकांत सर यांचा सन्मान डॉक्टर बंडगर सर यांच्या हस्ते संपन्न होतो. यानंतर आपल्या महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य म्हणून प्राध्यापक बागवान सर यांचा सन्मान खिस्ते सरांना विनंती करते की आपण खिस्ते सर पुष्प देऊन त्यांचा सत्कार करतील. विचारपीठावर उपस्थित असणारे आपल्या महाविद्यालयाचे I Q S C coordinator doctor Bandgar sir, Khiste सरांना पुन्हा एकदा विनंती करते की बंडगर सरांचंही आपण फुल देऊन या ठिकाणी स्वागत करावं. खूप खूप धन्यवाद. आजचा हा जो कार्यक्रम आहे तो प्रथम वर्ष स्वागत समारंभाचा कार्यक्रम आहे. तो काही आपण विद्यार्थ्यांचं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी स्वागत करणार आहोत. प्रथम वर्ष सत्र पहिले सौम्य माधुरी यांचा फुल देऊन सत्कार आदरणीय कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कुलकर्णी सर यांना विनंती करते की आपण पुष्प देऊन प्रातिनिधिक रूपामध्ये या विद्यार्थ्यांचं स्वागत आपण या ठिकाणी करावं. यानंतर भोसले मयूर यांना मी विनंती करते की आपण या स्वागताचा स्वीकार करावा. यानंतर बडके हर्षल यांना विनंती करते, मुलांमधून प्रातिनिधिक रूपामध्ये हे स्वागत या प्रसंगी केलं जात आहे मान्यवरांच्या हस्ते. शंकर बोबडे यांना विनंती करते. आपण शिवानी यांना विनंती करते की आपण प्रातिनिधिक रूपामध्ये पाच विद्यार्थ्यांचं आपण या ठिकाणी स्वागत. या पाच विद्यार्थ्यांचं जरी स्वागत आपण प्रातिनिधिक रूपामध्ये जरी करत असलो, खरं तर तुमच्या स्वागतासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि शब्दसुमनाने आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मी सर्वप्रथम या ठिकाणी स्वागतही करते. यानंतर खरं तर असं म्हणतात की शब्दांचं सामर्थ्य महान आहे, शब्दांचं सामर्थ्य महान आहे आणि खरं तर आजच्या प्रमुख उपस्थितीकडे शब्दांची खाण आहे. मित्रांनो, खरं तर सरांना जरा लक्ष देऊन ऐका, कारण सरांच्या शब्दांना अमृताचं वरदान आहे. आजच्या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले आपल्या महाविद्यालयाचे, आपल्या संकुलाचे विश्वस्त आदरणीय मिलिंद परिचारक सर, कारण आपल्या विचारांच्या माध्यमातून प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष विद्यार्थ्यांना नक्कीच हा परिचय जो आहे तो आपल्या विचारांच्या माध्यमातून होईल. आदरणीय मिलिंद सरांना विनंती करते.